राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. अर्थसंकल्पामध्ये निर्णय पारित झाला. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. सन दोन हजार तेवीस चोवीसमधील अर्थसंकल्पित तरतुदीचे वितरण करण्याबाबत शेतकऱ्यांना अल्प मुदत पीक कर्ज पुरवठा करण्यासाठी एक टक्का व्याजदराने अर्थसहाय्य देण्याबाबतचा आज बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण Gr आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्याने शेवटपर्यंत पहा. तर संदर्भाहीन शासन निर्णयान्वये क्रमांक एक अन्वये राज्य शासनाने राज्यातील शेतकऱ्यांना सहा टक्के व्याजदराने अल्पमुदत पीक कर्ज पुरवठा होण्यासाठी शासकीय अर्थसहाय्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयानुसार केंद्र शासनाचे धोरणानुसार बँका शेतकऱ्यांना सात टक्के व्याजदराने कर्ज पुरवठा करणार आहे. त्या बँकेने सात टक्के ऐवजी शेतकऱ्यांना सहा टक्के व्याजदराने कर्ज पुरवठा करावा असे राज्य शासनाचे धोरण आहे. या प्रयोजनासाठी एक टक्का व्याज फरकाच्या रकमेचा आर्थिक भार हा शासनावर आहे. सन दोन हजार सहा सात पासून खरीप व रब्बी हंगामामध्ये राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, राष्ट्रीयीकृत बँका आणि प्रादेशिक ग्रामीण बँका व सन दोन हजार तेरा चौदा पासून शेतकऱ्यांना रुपये तीन लाखापर्यंत अल्पमुदत पीक कर्ज वाटप करणाऱ्या खाजगी बँकांना या निर्णयाचा लाभ देण्यात येत आहे. तर पुढे आपण शासन निर्णय पाहूया. तर सन दोन हजार तेवीस चोवीस या चालू आर्थिक वर्षासाठी शेतकऱ्यांना अल्पमुदत पीक कर्ज पुरवठा करण्यासाठी एक टक्का दराने अर्थसहाय्य योजनेअंतर्गत निधी मंजूर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. आता शासन निर्णय पाहूया. सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षात शेतकऱ्यांना अल्पमुदत पीक कर्ज पुरवठा करण्यासाठी एक टक्का दराने अर्थसहाय्य योजनेअंतर्गत या ठिकाणी चोवीसशे लाख अर्थसंकल्पित निधी वितरणासाठी उपलब्ध आहे. त्यापैकी दोनशे चाळीस लाख एवढ्या निधीचे वितरण या ठिकाणी आपण पाहू शकता, चारशे ऐंशी लाख निधीचे वितरण, त्याच्यानंतर दोनशे चाळीस लाख निधीचे वितरण आणि त्याच्यानंतर सातशे वीस लाख निधीचे वितरण येथील शासन निर्णयान्वये करण्यात आले आहे. तसेच आता वित्त विभागाने मान्यतेनुसार या ठिकाणी सात कोटी वीस लाख निधीचे वितरण करण्यास शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.